नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या लोकसभा वोटिंग डे अपडेटमध्ये. आता मी आग्रोळी गावामध्ये आहे. आपल्यासोबत आहेत महिला जिल्हा प्रमुख नवी मुंबई बेलापूर विधानसभेच्या सरोजताई पाटील. मॅडम, कसा रिस्पॉन्स आहे सकाळपासून? आता दुपारचे 12 वाजून गेलेले आहेत. एक्झॅक्टली काय रिस्पॉन्स आहे तुमच्या आग्रोळी गावातून आणि एकंदरीत तुमच्या बेलापूर विधानसभा क्षेत्राचे तुम्ही जे प्रतिनिधित्व करतात शिवसेनेकडून त्याचं?
सगळ्यांना नमस्कार. खरोखर आजचा दिवस, आज मतदानाचा दिवस म्हणजे आमच्या सगळ्यांसाठी एक आज सण आहे, एक उत्सव आहे आमच्यासाठी. आणि इतका चांगला रिस्पॉन्स आज सगळ्यांकडून येत आहे. तुम्ही बघाल, महिला असतील, आज एक नवतरुण तुम्ही बघितलेले, आज पहिल्यांदा ते वोटिंग करायला जात होते आणि एक मोठा उत्साह असं त्यांच्यामध्ये आहे. म्हणजे हीच आपले आजचे हे जे तरुण पिढी आहे, हे उद्याच्या देशाचं आपलं भविष्य आहे. आज ह्यांच्याकडे बघूनच आपल्याला कळतंय की ह्या मुलांना किती आपल्या मतदानाविषयी किती गांभीर्य आहे त्यांना. आणि आज तुम्ही बघत आहात की आज देशाचा विकास इतक्या झपाट्याने होत आहे. आमचे देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांनी नुसती विकासाची गंगाच आणलेली आहे. गेल्या 10 वर्षात त्यांनी देशसेवेला वाहून घेतलेलं आहे. आणि आपण बघतो रस्ते असतील किती, आज आमचं तुम्ही नवी मुंबईचंच उदाहरण घ्या ना, नवी मुंबई एक सुनियोजित शहर म्हणून गणलं जात आहे. आज इथे एअरपोर्ट येणार आहे. आता तुम्ही बघितले मेट्रो प्रकल्प इथे आले, सिडकोच्या माध्यमातून अनेक कामं होत आहेत. आणि आमचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे तर अहोरात्र आपला देश आत्मनिर्भर कसा होईल, आपल्या देशाचा विकास कसा होईल, आपल्या राज्याचा विकास कसा होईल यासाठी ते प्रयत्न करतायत. तर मी आज तुमच्या माध्यमातून सगळ्यांना एक आव्हान करत आहे की जास्तीत जास्त लोकांनी, मतदारांनी बाहेर या, मतदान करा, कारण मतदान हा आपला अधिकार आहे, हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे. म्हटलं ना, घटनेमध्ये आपल्याला अधिकारच दिलेला आहे. मग आपण म्हणतो की आपला विकास कुठेतरी खुंटत जातो, विकास होत नाही, आमची कामं होत नाही, असं आपण जेव्हा बोलतो ना, तर त्यावेळेस मतदान करणं हे फार गरजेचं आहे. तुम्ही मतदानाचा अधिकार तुम्हाला घटनेने दिला आणि त्यामध्ये तुम्ही ते मांडू पण शकता, तुमचे प्रश्न तुम्ही मांडू शकता. आज देशाला निवडून देण्यात किंवा आपला जो उमेदवार आहे, आता आपण बघतोय की आज आपले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि नरेंद्रभाई मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान त्यांना करायचंय, शिंदे साहेबांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करायचंय. तर त्यासाठी आज आपले महायुतीचे उमेदवार आहेत नरेंद्रभाई म्हस्के, यांना मोठ्या मताधिकाने निवडून द्या असं मी अपील करते आपल्याला. आणि ते तर निवडून येणारच आहे, कारण आम्ही सकाळी 7 वाजल्यापासून बघतोय महिला भगिनी असतील, पुरुष बंधू असेल, अगदी नवतरुण असतील, मोठ्या उत्साहाने मतदानासाठी बाहेर निघाले आहेत आणि मोठ्या प्रमाणात मतदान होईल असं मला वाटतं.
मॅडम, सर्वात महत्त्वाचा प्रश्न की महिलांचा रिस्पॉन्स, तुम्ही बोलले महिलांचा रिस्पॉन्स खूप जोरामध्ये आहे. महिला सर्व घरातलं कामं करून नंतर मतदानाला येतात आणि या सर्व गोष्टीमध्ये शिवसेना म्हणून महिलांच्या मतदान केंद्रापर्यंत आणण्यासाठी शिवसेना कशा प्रकारे निवडणुकीमध्ये प्रयत्नशील राहिली, त्याचा फायदा आता होत आहे का वोटिंग डेच्या दिवशी?
नक्कीच, कारण तुम्ही बघितलेलं आहे, आम्ही शिवसेना म्हटलं का आमचं 80% समाजकारण आणि 20% राजकारण असते. पण महिला आज जर आमची महिला आघाडी बघितली, आज तुम्ही बघितलं, महिला अगदी किचनपर्यंत जाऊन ती सगळं आपला उमेदवार कसा आहे, आपल्यासाठी कसं काम करणार आहे, हे घराघरात जाऊन ती पटवून देते. आणि महिला म्हटलं तर ती किचनपर्यंत जाते आणि लोकांना घेऊन येते. तर महिलांचा मला आज उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिसलेला आहे. आणि तुम्ही बघाल, आज आमच्या बूथवर पण आमच्या महिला भगिनी मोठ्या उत्साहाने जवळजवळ सकाळी 6 वाजल्यापासून आलेल्या आहेत आणि त्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे.
मॅडम, शेवटचा प्रश्न की नरेश म्हस्के जेव्हा निवडून येतील, 4 जूनला निकाल लागेल, त्यानंतर जो जल्लोष असेल आणि विकास जो आपण बघू शकतो नवी मुंबईचा, तर तो एक सकारात्मक दृष्टीने तो पुढे जाईल का राजन विचारेंनी जसा खोळंबून ठेवला विकास नवी मुंबईचा त्या प्रकारे राहील?
नाही, विकास हा पुढे नक्कीच जाणार आहे, कारण आपले उमेदवार नरेशजी म्हस्के साहेब हे आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब, आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन ते पुढे आलेले आहेत. मी म्हटलं ना, आम्हाला 80% समाजकारण, 20% राजकारण, पण आज 100% ते सेवाच ते करत आहेत लोकांची. आणि मला वाटतं की पहिल्यापेक्षा, मी काही टीका कोणावर करत नाहीये, पण आपले हे जे उमेदवार आहेत हे तरुण आहेत, तडफदार आहे, यांना कामाची माहिती आहे. हे शिवसैनिकांपासून, महापौरांपासून आपले प्रवक्ते म्हणून ते राहिलेले आहेत. आणि नक्कीच विकासाच्या दृष्टीने आज उदाहरण घ्यायचं तर तुम्ही प्रत्येकाचं उदाहरण घ्या, आम्ही जेव्हा कॉल करतो तेव्हा ते तत्परतेने आमचा कॉल उचलतात आणि काय प्रश्न समस्या आहेत ते आम्हाला विचारून घेतात. आमचे आदरणीय विजयजी नाहटा साहेब आहेत, विजयजी चौगुले साहेब आहेत, हे आम्ही आमच्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही नक्कीच कामाचा धडाका सुरू करणार आहोत.
धन्यवाद मॅडम. तर अशा प्रकारे महिला जिल्हा प्रमुख बेलापूर विधानसभा क्षेत्र शिवसेनेच्या यांनी आपला संवाद साधला. त्यांनी सांगितलं की देशामध्ये पुन्हा एकदा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी नरेश म्हस्के यांना मतदान करून बळकटी त्यांना द्यावी, तो मार्ग सुखकर करावा असं त्यांनी मतदारांना आवाहन केलेलं आहे. धन्यवाद.